जर तुम्ही इथे येत असाल तर इथे पार्किंगसाठी जागा आहे खूप सारी. देवनागरी लिपी पाहू शकता. कार्ल्याचं तुम्ही दृश्य बघू शकता. आम्ही लेण्यांवरून बघतोय उंच. समोर बघू शकता एकविरा आईचं देऊळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण कार्ल्याची एकविरा आई हिच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि ती लोणावळ्याला आहे खरं म्हणजे. आता आपण तिचं दर्शन घेण्यासाठी जाऊया आणि आता इथे आम्ही रोड साईडला इथे आलेलो आहोत. तिथे आम्ही आता पार्किंग केलेली आहे. आता देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू. तर समोर तुम्ही येऊ बघू शकतात, खूप छान आहे इथे. आणि हा पुढे पूर्ण जो एकवीरा आईसाठी जो रस्ता आहे तो इथून जाणार आहे पुढे, बघू शकतात खूप छान आहे. आता बघू शकतात तुम्ही सरळ हा जो रोड जातोय तो एकवीरा आईच्या इथे जाण्यासाठी हा मार्ग आहे. आणि इथे बघू शकता गाडी पार्किंग आहे, पूर्ण समोरासमोर गाडी पार्किंग आहे. तर तुम्ही इथे येत असाल तर इथे पार्किंगसाठी जागा आहे खूप सारी. आणि समोर पण पाहू शकतात तुम्हाला जेवणासाठी हॉटेल पण आहे. आणि इथून आता आतमध्ये जायचं आपण देवीचं दर्शन घेण्यासाठी एकवीरा आईचं. तर चला, तर समोर तुम्ही पाहू शकता देवीच्या ओटीसाठी जे सामान लागणार आहे इकडे सगळे शॉप आहेत छोटे छोटे. तसेच इकडे लोणावळ्याला आल्यावर चिक्की पण फेमस आहे आणि प्रसादीचं पण आहे दुकानं. आता इकडे लहान मुलांची खेळणी, तिकडे हे खूप सारे असे शॉप आहेत. तुम्ही समोर धबधबा बघू शकतात, खूप उंच आहे, असं खाली पाणी पडतं ना, पाहू शकता. आणि हा पूर्ण कार्ला आहे डोंगर. आणि समोर आपण बघू शकतात एकवीरा आईचं देऊळ आहे, बघू शकतात तुम्ही. इथे आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत पुढे. आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, पर्यटक आलेत खूप. समोर पाहू शकतात एकवीरा आईचं देऊळ आहे. समोर बघू शकतात एकवीरा आईचं देऊळ आहे. आणि इकडे समोर बघू शकतात तुम्ही लेणे आहे, खूप सारे आतमध्ये लेणे आहे. खूप छान असा कार्ल्याचा डोंगर आहे हा, बघू शकता.
समोर तुम्ही पाहू शकतात एकविरा आईचं वाहन कोंबडा बघू शकतात तुम्ही. हे देव देऊळ आहे एकविरा आईचं, त्यावर बस बसलेलं आहे कोंबडा. आता आपण कार्ल्याच्या इथे आलेलो आणि इथे खूप सुप्रसिद्ध असे लेणे आहेत, पाहू शकतात तुम्ही. खूप उंच असे डि सुरेख असं शिल्प शिल्पकाम इथे केलेलं आहे लेण्यांवर. आता हे बघू शकता तुम्ही बुद्ध धर्मीय लेणी, उंच आहे खूप. तुम्ही दगडावर बघू शकतात.
कर नंतर गुगलवर.
देवनागरी लिपी पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर प्रकारे असे कोरलेली आहे दगडावर.
लक्ष देत नाही.
खूप छान प्रकारे असे लेण्यांचे काम केलेले आहे इथे बघू शकतात तुम्ही. बौद्ध धर्मीय. आणि इकडे हत्तीही बघू शकतात, खूप छान प्रकारे असे कोरलेले आहे. खूप छान असं शिल्पकाम केलेलं आहे. कार्ल्याचं तुम्ही दृश्य बघू शकता. आम्ही लेण्यांवरून बघतोय, उंच लेण्यांवरून. खूप सुंदर असं मैदानात आणि समोर एकवीरा आईचं देऊळ. तर आज आपण लोणावळ्याला इथे आलेलो होतो एकविरा आईच्या दर्शनासाठी. एकविरा आईचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाट छान वाटलं. तसेच आम्ही प्रसादही घेतले आणि तिथे लेण्याही पाहिल्या. भारतीय पर्यटकांसाठी पंचवीस रुपये तिकीट आहे. खूप मजा केली आणि खूप चांगलं वाटलं तिथे आल्यावर, दर्शन झालं. आणि हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.